तर आजच्या या व्हिडिओमध्ये केंद्राप्रमाणे नवीन पिंडीचा अभिषेक कसा करायचा आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि काय काय सेवा करायच्या आहेत अभिषेक झाल्यानंतर ते पण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत नक्की पहा. स्किप केलं तर मधले काही पॉईंट्स मिस होऊ शकतात, त्यामुळे माझी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आता जास्त वेळ वाया न घालवता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिले देवांची पूजा मी इथे करून घेतलेली होती. त्यानंतर मग इथे मी आता अभिषेकाला सुरुवात केलेली होती पूजा झाल्यानंतर. तर सगळ्यात पहिले ज्या जागे ज्या ठिकाणी आपण अभिषेक करणार आहोत त्या त्या ठिकाणी आपल्याला स्वच्छ आधी पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अभिषेकाला सुरुवात करायची आहे. तर स्वच्छ पुसून घेतलेलं होतं. त्यानंतर सगळ्यात पहिले इथं ज्या पाटावर अभिषेक करणार होते ते ठेवण्याआधी सगळ्यात पहिले इथं आपल्याला हळदी कुंकू सॉरी रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यामुळे इथे स्वास्तिक काढून घेतलेलं आहे आणि त्यावर हळद कुंकू अक्षता मी वाहून घेतलेला होता आणि त्यानंतर इथे पाट ठेवलेला आहे आणि त्यावर हे छोटंसं असं वस्त्र मी ठेवलेलं आहे आणि त्यावर मग तामण ठेवून आपल्याला अभिषेकाला सुरुवात करायची आहे. तर कोणतीही देवाची मूर्ती असू दे किंवा वस्तू असू दे, काही असू दे, जेव्हा आपण बाहेरून दुकानातून आणतो त्याला किती जणांनी स्पर्श वगैरे केलेला असतो, त्यामुळे आपल्याला इथं ते सिद्ध करून घ्यावं लागतं, त्याचा अभिषेक करावा लागतो, स्वच्छ करून घ्यावं लागतं. तर तशाच प्रकारे आपल्याला प्रत्येक मूर्ती ही अशी अभिषेक करून घ्यावी लागते, सिद्ध करून घ्यावी लागते, त्याच्याशिवाय त्याच्यामध्ये दैवत्व येत नाही. तर इथे बघा मी अभिषेकासाठी सगळं घेतलेलं आहे. पंचामृत, ह्या त्याच्यामध्ये मध नव्हतं त्यामुळे मी गोमूत्र घेतलेलं आहे. इथे पाणी छोटासा तांब्या आहे, पाणी आहे त्यामध्ये आणि अगरबत्ती लावण्यासाठी आहे आणि दिवा पण आहे त्याच्यामध्ये. तर चला आता अभिषेकाला सुरुवात करूया. तर अभिषेक पहिलं करून त्याच्यानंतर आपल्याला शंकराची सेवा करायची आहे. तर अभिषेक करून घेऊया पहिलं. तर अभिषेक करण्यासाठी सगळ्यात पहिले इथे मी पिंड जी आहे, आपल्याला पिंडीचं तोंड हे लक्षात ठेवायचं नेहमी उत्तरेकडं असलं पाहिजे. जे त्याचं निमुळतं टोक असतं जिथून पाणी गळतं पिंडीचं, ते आपल्याला उत्तरेकडं करायचं आहे अभिषेक करताना पण आणि आपल्याला देवारामध्ये ठेवताना पण त्याचं तोंड उत्तरेकडेच हवं. आणि त्याच्यानंतर मग मी अभिषेक करून घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिलं तर इथे अभिषेकसाठी मी दूध, तूप, साखर, गोमूत्र आणि मग सॉरी दही घेतलेलं होतं. माझ्याकडे मध नव्हतं त्यामुळे गोमूत्र घेतलेलं होतं मी अभिषेकसाठी. तर सगळ्यात पहिलं हे जे पंचामृत आपण तयार केलेलं होतं ते सगळं पिंडीवर वाहून घ्यायचं आहे आणि ते सगळं वाहून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ घासून घ्यायची आहे. म्हणजे हे जे पंचामृत टाकलेलं आहे त्याने आपल्याला पिंड छान अशी घासून म्हणजे चोळून घ्यायची आहे, म्हणजे ती स्वच्छ करून घ्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर परत त्याच्यावर पाण्याचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. आणि हे सगळं अभिषेक वगैरे करताना आपल्याला ओम नमः शिवाय हा जप सुरू ठेवायचा आहे. तर बघा इथे पंचामृतने चोळून झालेलं आहे. त्यानंतर इथे हे जे पाणी आहे आपलं त्यांनी मी परत अभिषेक करून घेते आणि परत आपल्याला पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहे पिंड. तर आता इथे बघा पाण्याने स्वच्छ करून घेतलेली आहे मी पिंड. त्यानंतर आपल्याला ही पिंड जी आहे आपण जे देवांसाठी वस्त्र वापरतो त्या वस्त्राने पूर्ण पूर्ण सुकून घ्यायची आहे, पूर्ण छानपैकी पुसून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता परत आपल्याला पुढची जी सेवा आहे शंकराची महादेवाची ती करायची आहे. तर सगळ्यात पहिले इथं तामणमध्ये अक्षता वाहिलेल्या आहेत आणि त्यानंतर पिंड ठेवलेली आहे मी त्यावर. आता पुढची सेवा काय आहे ते मी सांगते. त्यानंतर आपल्याला जी शंकराची शिव अष्टोत्तर नामावली आहे ती म्हणायची आहे. आणि सगळ्यात पहिलं आपल्याला त्याच्यावर पूजा करून घ्यायची आहे पिंडीची. त्यानंतर शिवअष्टोत्तर नामावलीला सुरुवात करायची आहे. तर आपण स्वच्छ पुसून झाल्यानंतर तामांमध्ये पिंड ठेवल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिलं त्याची पूजा करून घ्यायची आहे. तर भस्म लावायचा आहे आपल्याला. तर भस्म माझ्याकडे नव्हता तर त्यामुळे भस्म लावलेलं नव्हतं, फक्त पांढरं फूल मी वाहिलेलं होतं आणि अक्षता वाहिलेला होता. त्याच्यानंतर मी इथं शिवाष्टोत्तर नामावलीला सुरुवात केलेली आहे. तर शिवअष्टोत्तर नामावली जी आहे ती तुम्हाला आपलं जे नित्य सेवा स्तोत्र व मंत्र हे पुस्तक आहे, दिंडोरी प्रणित पुस्तक आहे, त्यामध्ये सगळं हे जे शिवाष्टोत्तर नामावली आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये बघून आपल्याला हे असं करायचं आहे. तर शिवाष्टोत्तर नामावली कशी करायची आहे ते मी सांगते. सगळ्यात पहिलं आपण श शंकराच्या पिंडीचे पूजा करून घेतल्यानंतर हे असं तुम्हाला बेलाचं पान घेऊन शिवअष्टोत्तर नामाली नामावली करायची आहे. जर बेलाचे पान एकशे आठ नसतील तुमच्याकडे, कारण एकशे आठ नावं घ्यायची आहेत आपल्याला शंकर भगवानांची, त्यामुळे एकशे आठ बेलाची पानं लागतील. तर बेलाची पानं जर नसतील तुमच्याकडे तर तुम्ही सगळ्यात पहिलं फक्त एकदा बेलाचं पान व्हायचं आहे, म्हणजे एक नाव श शंकर पहिलं नाव घ्यायचं आहे, त्यानंतर बेलाचं पान व्हायचं आहे, त्यानंतर बाकीचं जे एकशे सात जी नावं आहेत ते प्रत्येक एक नाव घेतल्यानंतर आपल्याला असं तांदूळ व्हायचं आहे. एक नाव घेतलं की तांदूळ व्हायचं, परत दुसरं नाव, मग परत एक तांदूळ व्हायचं, परत तिसरं नाव, परत एक तांदूळ, असं एकशे सात नावं घेईपर्यंत आपल्याला प्रत्येक वेळेस तांदूळ व्हायचं आहे. अशा प्रकारे शिवाष्टोत्तर नामावलीचं आपल्याला पूजा कराय करून घ्यायची आहे. आणि ही पूजा झाल्यानंतर काय सेवा करायची आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर हे जे पुस्तक आहे नित्यसेवा स्तोत्र व मंत्र तर दिंडोरी प्रणितचं हे पुस्तक आहे. तर याच्यामध्ये जी सेवा दिलेली आहे शंकराची, जमल्यास ती पण आपल्याला करून घ्यायची आहे. तर मी दाखवते कोणत्या पानावर असेल. तर हे बघा, इथे फिफ्टी फोरपासून आहे, तर ती तिथून सुरुवात होते. तर ही सगळी सेवा जमल्यास तुम्हाला करून घ्यायची आहे किंवा यूट्यूबवर पण लावू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण सेवा करून घ्यायची आहे. आणि संपूर्ण सेवा करून झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे शंकर सगळ्यात पहिलं गणपतीची आणि त्याच्यानंतर शंकराची आरती करून झाली घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपले पूजा अभिषेक आणि पूजा इथे संपन्न झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण पूजा करू शकता. शंकराची पिंड नवीन आल्यानंतर अभिषेक करू शकता. तर आजची ही माहिती आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला, कारण ज्यांना कोणाला माहिती नाही आहे ते हा व्हिडिओ बघून आपल्या केंद्राप्रमाणे शंकराच्या पिंडीची स्थापना आणि अभिषेक जरूर करू शकता. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.